विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आजचा आपला हा कार्यक्रम हा खास वाणिज्यशास्त्राच्या म्हणजे कॉमर्सच्या विद्यार्थ्यांकरता आपण करतो आहोत. मित्रांनो, वाणिज्यशास्त्र म्हटलं की त्याच्यामध्ये प्रामुख्याने येतं ते म्हणजे हिशेबशास्त्र, आणि हिशेबशास्त्र म्हटलं की त्यामध्ये प्रामुख्याने असतात लेखे म्हणजेच अकाउंट्स. मित्रांनो, कुठल्याही व्यवसायाला आपल्या व्यवसायाची आजची स्थिती समजून घेण्यासाठी, भूतकाळातल्या चुका किंवा भूतकाळात केलेल्या चांगल्या गोष्टी समजून घेण्यासाठी आणि भविष्यकाळातल्या नियोजनासाठी लेखे ठेवणं आवश्यक असतं. लेखे ठेवण्याची एक आंतरराष्ट्रीय पद्धत मान्यता प्राप्त आहे, पण सगळ्यांनीच त्या पद्धतीने लेखे ठेवायचेत का? तर लेखे ठेवण्याची पद्धत ही त्या त्या व्यवसायाच्या आकारमानानुसार ठरते. म्हणजे एखादा व्यवसाय अगदी छोटा असेल, तो एकटाच व्यावसायिक त्याच्या व्यवसायाचे लेखे लिहिणार असेल तर त्याला त्याचा स्वतःचा व्यवसाय सांभाळून व्यवसायाकरता भरपूर वेळ देऊन शिवाय लेखे लिहिण्याकरता वेळ द्यायचा असतो. अशा वेळेस त्याचे लेखे अगदी कमी वेळामध्ये झाले पाहिजेत. दुसरं म्हणजे त्याच्या गरजाही छोट्या असतात. आणि काही मोठे कारखाने असतात, मोठ्या संस्था असतात, या मोठ्या संस्था औद्योगिक संस्था असतात, व्यापारी संघटना असतात, यांना मात्र लेखे लिहिण्याकरता स्वतंत्र एका विभागाची निर्मिती करावी लागते. त्याचं कारण त्याची व्याप्ती मोठी असते. आता एक आपण छोटंसं उदाहरण घेऊया. तुमच्या गावातलं, तुमच्या जवळचं, तुमच्या गल्लीतलं एखादं छोटंसं किराणा दुकान आहे किंवा तुमच्या भागातलं एखादं कापडाचं दुकान आहे किंवा छोटंसं एखादं दुकान किंवा छोटासा व्यवसाय आहे. त्या ठिकाणी एक मालक आहे आणि ह्या मालकालाच त्याचे सगळे लेखे ठेवायचे आहेत. अशा वेळेस त्या मालकाने जर लेखे ठेवण्याकरता फार वेळ दिला तर त्याला व्यवसाय करण्याकरता वेळ राहणार नाही. त्याहीपेक्षा त्याच्या व्यवसायाची जी गरज आहे ती फारच कमी आहे. त्यामुळे बहुतांशी असे छोटे व्यापारी हे एक नोंद पद्धती म्हणजेच ज्याला सिंगल एंट्री सिस्टीम असं म्हणतात अशा पद्धतीचे लेखे ठेवतात. एक नोंद पद्धतीमध्ये काय असतं तर त्या माणसाने दोन गोष्टी ठेवायच्या. एक म्हणजे रोकडवही, दिवसभरामधले जे काय व्यवहार असतील ते त्या रोकडवहीमध्ये लिहिले जातात, जे रोखीने होतात ते. आणि दुसरं म्हणजे वैयक्तिक खातेवही, ज्याला आपण लेजर म्हणतो. रोकडवही म्हणजे कॅशबुक, तर लेजरमध्ये वैयक्तिक खात्यानुसार नोंदी केल्या जातात. एक रोज किर्द ह्या लोकांना ठेवावी लागते, ज्याला डेबुक असं म्हणतात. आणि दिवसभरातले सगळे व्यवहार, मग ते रोखीचे असोत, उधारीचे असोत, जे काय घडलं दिवसभरामध्ये, जी काय खरेदी केली, जी काय विक्री केली, काही लोकांना पैसे दिले, कुठल्या कारणाकरता खर्च केले, हे सगळे तो एका रोज किर्दीमध्ये म्हणजे डेबुकमध्ये लिहित असतो.
आणि मग ह्या डेबुकवरनं त्यातले जे रोखीचे व्यवहार आहेत ते रोख बुक म्हणजे कॅश बुकामध्ये तो नोंद करतो आणि त्यातले जे उधारीचे व्यवहार असतील की काही लोकांना उधारीमध्ये माल विकला असेल, काही लोकांकडनं उधारीमध्ये खरेदी केली असेल, ते तो त्याच्या वैयक्तिक खात्यांवरती लिहून टाकत असतो. मात्र हे सगळं करताना त्याला अगदी कमी वेळ लागतो. मग अनेक खाती अशी असतात की जी त्याला ठेवावी लागत नाहीत, कारण उदाहरणार्थ एक छोटासा किराणा दुकानदार आहे, त्याच्याकडे 1000-1500 आयटम्स असतात. या सगळ्या आयटम्सची क्वांटिटी खूप कमी असते, संख्या खूप कमी असते, त्याची खरेदी कमी प्रमाणात असते, विक्री कमी प्रमाणात असते. आणि या सगळ्याकरता जर अशी खातीच्या खाती ठेवायचं ठरवलं तर छोटासा व्यवसाय आणि खूप खाती अशी परिस्थिती निर्माण होईल. त्याऐवजी हा एक नोंद पद्धतीने व्यापारी खाती ठेवतो आणि स्वतःच हे सगळं लिहित असल्यामुळे त्याच्या स्मृतीमध्ये हा सगळा व्यवहार राहतो. शिवाय एखादा व्यवहार कसा झाला हे शोधायचा असेल तर त्याला तो पटकन सापडतो. एक नोंद पद्धतीचा हा एक मोठा फायदा आहे की त्याला वेळ कमी लागतो, तो स्वतः लिहिलेला असल्यामुळे स्मृतीत राहतो आणि जेव्हा संदर्भाकरता गरज पडेल तेव्हा त्या माणसाला तो पटकन शोधता येतो. मात्र त्याचे काही तोटे आहेत, म्हणजे एक नोंद पद्धतीमध्ये काही गोष्टी करता येत नाहीत. कोणत्या गोष्टी? तर त्या समजून घेण्याकरता आपल्याला माहिती असली पाहिजे द्विनोंद पद्धती. व्यापाराचा आकार जसा मोठा होत जातो, व्यवसायाचा आकार जसा वाढत जातो, व्याप्ती जशी वाढत जाते, तसे अनेक पुरवठादार, अनेक खरेदीदार, अनेक ग्राहक, अनेकांशी संबंध येतो आणि ह्या प्रत्येकाच्या संदर्भामध्ये आपल्याला काही ना काही माहिती ठेवावी लागते. कोणाचे पैसे देणं असतात, कोणाकडनं पैसे येणं असतात आणि या सगळ्याचा हिशेब ठेवण्याकरता द्विनोंद पद्धती ठेवावी लागते. जागतिक पातळीवरती द्विनोंद पद्धती मान्यता प्राप्त आहे. मग ही द्विनोंद पद्धती काय आहे? तर अगदी थोडक्यात सांगायचं तर प्रत्येक जमा रकमेला एक नावे रक्कम असते आणि प्रत्येक नावे रकमेला एक जमा रक्कम असते. म्हणजे कसं काय बुवा? तर असं आहे की तुम्ही जेव्हा एखादी वस्तू खरेदी करता तेव्हा ती वस्तू तुमच्याकडे येते, म्हणजे तुमच्याकडे जमा होते आणि ती वस्तू दुसऱ्याकडनं गेलेली असते, म्हणजे त्याच्याकडे नावे पडते. किंवा तुम्ही जेव्हा एखादी वस्तू विकता त्यावेळेस ती तुमच्याकडनं गेलेली असते आणि दुसऱ्याच्याकडे आलेली असते. मग अशा जर दोन्ही गोष्टींची नोंद ठेवली तर त्याला द्विनोंद पद्धती असं म्हणतात. आता एकनोंद पद्धतीमधला छोटा व्यापारी काय म्हणतो की मी अमुक एक वस्तू खरेदी केली, ती कोणाकडनं आली याच्याशी काय कर्तव्य आहे, कारण त्याचा व्यवहार छोटा असतो. द्विनोंद पद्धतीमध्ये मात्र असं करून चालत नाही, कारण त्या व्यापाऱ्याला शेकडो व्यापाऱ्यांकडनं खरेदी करायची असते, कोणाकडनं किती रकमेची खरेदी केली याची नोंद ठेवायची असते आणि त्याचबरोबर त्यांचे किती पैसे द्यायचे. किंवा दुसऱ्या पद्धतीने असा विचार करा की त्या माणसाने जी विक्री केलेली असते त्या विक्रीचे पैसे यायचे असतात. असे हजारो ग्राहक असतात, या हजारो ग्राहकांकडनं पैसे यायचे असतात, त्यामुळे त्याची नोंद ठेवावी लागते. एक नोंद पद्धतीमध्ये द्विनोंद पद्धतीसारखं दोन प्रकारच्या नोंदी होत नसल्यामुळे काय करता येत नाही, तर एक नोंद पद्धतीला व्यापारी खातं, नफा तोटा पत्रक आणि ताळेबंद या तिन्ही गोष्टी थेट करता येत नाहीत. एक नोंद पद्धतीमध्ये त्या व्यापाऱ्याला स्वतःची बद्दलची सगळी माहिती मिळत असते. तो व्यापारी आपल्या वर्षभराच्या सगळ्या नोंदी वर्षाच्या शेवटी एकत्र करत असतो. त्याला खाती बंद करणं असं म्हणतात. आणि क्लोजिंग एंट्रीज ही खाती बंद करताना तो वर्षभरातल्या सगळ्या उलाढालीचा अभ्यास करत असतो, पण तो त्याच्यापुरता पुरेसा असतो. त्याला जेव्हा कर भरायची वेळ येते त्यावेळेस आजही आपल्याकडच्या सगळ्या प्रकारच्या कर पद्धतींमध्ये एक नोंद पद्धतीने ठेवलेले लेखे असतात, त्याला मान्यता दिलेली आहे, त्यामुळे त्याला तिथे अडचण येत नाही. मात्र जर त्याला व्यापारी खातं, नफा तोटा पत्रक आणि ताळेबंद करायचं असेल तर त्याची सगळी एकनोंद पद्धत ही द्विनोंद पद्धतीमध्ये बदलावी लागते. जेव्हा व्यापाराचा आकार वाढतो, व्यवसायाचा आकार वाढतो, त्यावेळेस द्विनोंद पद्धतीने अनेक गोष्टी सुलभ होतात, अनेक गोष्टी सोयीच्या होतात, पण त्याच्याबरोबरीने अनेक प्रकारचे वेगवेगळी पुस्तकं ठेवावी लागतात. पुस्तकं हा शब्द आपण खरं म्हणजे छापील पुस्तकांच्या बाबतीत वापरतो, पण हिशेबशास्त्रामध्ये ज्या वह्यांमध्ये तुम्ही नोंदी करता त्या वह्यांनाच पुस्तकं म्हणजेच हिशेबशास्त्राची पुस्तकं असं म्हटलं जातं. या द्विनोंद पद्धतीमध्ये अनेक प्रकारची पुस्तकं ठेवावी लागतात. उदाहरणार्थ खरेदी केली तर खरेदी नोंदवही, केलेल्या खरेदीतली काही खरेदी परत पाठवली तर खरेदी परत नोंदवही, विक्री केली विक्री नोंदवही, विक्रीतला काही माल परत आला तर विक्री परत नोंदवही, रोखीने झालेल्या व्यवहारांकरता रोख वही किंवा कॅशबुक, प्रत्येक व्यक्तीच्या म्हणजे पुरवठादार असेल किंवा ग्राहक असेल या प्रत्येकाच्या नावानी वेगळं खातं ठेवण्याकरता जे ठेवलं जातं ते वैयक्तिक खातं किंवा लेजर. या व्यतिरिक्त अशा अनेक गोष्टी त्या द्विनोंद पद्धतीमध्ये ठेवाव्या लागतात. मात्र या सगळ्या नोंदींचा उपयोग होत असतो. मित्रांनो, आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा एक नोंद पद्धती असते तेव्हा तो मनुष्य दिवसभरामध्ये रोज किर्दीमध्ये छोटीशी नोंद करून ठेवत असतो आणि जेव्हा ते वैयक्तिक खात्यांमध्ये किंवा रोखबुकामध्ये तो नोंद करतो तेव्हा ते अकाउंट किंवा ते लेखा पूर्ण होतात. मात्र द्विनोंद पद्धतीमध्ये जेव्हा व्यवहार होतो त्याच वेळी लेखे पूर्ण होतात. म्हणजे एखादं बिल पेमेंट करता, म्हणजे ज्याला आपण देयक अदा करण्याकरता असं म्हणतो, एखादं देयक अदा करण्याकरता जेव्हा येतं तेव्हा त्याच्या भांडारामध्ये नोंदी झाल्या का, त्याच्या खरेदी बुकामध्ये नोंदी झाल्या का, हे पाहिल्याशिवाय ते बिल पुढे जात नाही. त्यानंतर त्या बिलामध्ये सगळ्या गोष्टी बरोबर आहेत का, सगळे कर बरोबर भरले आहेत का, सगळे वाहतुकीचे पैसे दिलेले आहेत का, ती वस्तू बरोबर आहे असा त्याचा तांत्रिक अहवाल आलेला आहे का, हे सगळं पाहून त्यानंतर ते बिल जेव्हा पेमेंट करता जातं तेव्हा त्याच्या आधी त्याची नोंद केली जाते वित्त विभागामध्ये कुठल्याही कारखान्याच्या, कुठल्याही उद्योगाच्या. आणि म्हणून त्या ठिकाणी तो व्यवहार पूर्ण होतो, ते बिल फाईल होऊन जातं आणि द्विनोंद पद्धतीचा एक भाग पूर्ण होऊन जातो, म्हणजे हे पेंडिंग राहत नाही. एक नोंद पद्धतीमध्ये मात्र आज वेळ मिळाला नाही, उद्या, उद्या वेळ मिळाला नाही, परवा, एक आठवड्यानी, काही ठिकाणी एक महिन्यानी एखादा मुन्शी येतो, त्या व्यापाऱ्याकडे येतो, मागच्या महिनाभरातल्या सगळ्या एंट्रीज पाहतो आणि त्याच्यावरनं लेखे लिहितो. ही एक नोंद पद्धती. तर एक नोंद आणि द्विनोंद या पद्धतींचा वापर अशा पद्धतीने जसा जसा व्यापाराचा किंवा व्यवसायाचा आकार बदलत जाईल तशी बदलत जाते. पण एवढ्यानेच चालेल का? व्यवसायाचा आकार मध्यम स्वरूपाचा असेल तर त्या ठिकाणी द्विनोंद पद्धती ठेवली जाते. त्याच्यापेक्षा थोडा वरचा टप्पा म्हणजे भागीदारीचा. म्हणजे एकाच माणसाच्या क्षमतेच्या बाहेर एखादा व्यवसाय असेल तर भागीदारीच्या पद्धतीने तो व्यवसाय केला जातो. भागीदारीमध्ये 2पेक्षा अधिक आणि 20पेक्षा कमी असे जर सदस्य असतील तर ते भागीदारी करून त्या भागीदारी पद्धतीने व्यवसाय करतात. भागीदारीमध्ये काय असतं? भागीदारीमध्ये अनेक भागीदार आपलं भांडवल आणतात. पण नुसतं भांडवल आणतात का? तर भागीदारांचा प्रत्येक कृतीमध्ये सहभाग असतो, त्या व्यवसायामध्ये सहभाग असतो. म्हणून भागीदारांचं भांडवल हा एक स्वतंत्र विषय असतो. जसं एक मालकी असेल तर त्या एकाच माणसाच्या भांडवलाचा हिशोब असतो, पण भागीदारीमध्ये मात्र 5 भागीदार असतील, 7 भागीदार असतील, त्या प्रत्येकाचं भांडवलाचं प्रमाण वेगळं असेल. त्यामुळे भागीदारीमध्ये त्या प्रमाणामध्ये भांडवलाची नोंद करावी लागते. म्हणून भांडवल नोंद पुस्तक, भागीदार भांडवल नोंद पुस्तक असं स्वतंत्र ठेवावं लागतं. त्यामुळे प्रत्येक भागीदारांनी किती भांडवल आणलं त्याची नोंद तुम्हाला वेळच्या वेळी मिळते. त्याचबरोबर भागीदार काही उचल घेत असतो, काही कारणाने त्याला पैसे हवे असतात, त्यामुळे भागीदार उचल पुस्तक नावाचं एक वेगळं पुस्तक किंवा काही ठिकाणी खातं ठेवलं जातं. म्हणजे भागीदार भांडवल नोंद खातं, भागीदार उचल नोंद खातं, अशा पद्धतीने भागीदाराशी जिथे जिथे संबंध येईल त्या ठिकाणच्या नोंदी ठेवण्याकरता स्वतंत्र खाती ठेवावी लागतात. त्यानंतर असतो नफा. नफ्याचं वाटप भागीदारांनी त्यांच्या आणलेल्या भांडवलाच्या प्रमाणात असू शकतं किंवा भांडवलाचं प्रमाण नसताना सुद्धा सगळ्यांचं समान प्रमाणात असू शकतं. काही वेळा तोटा होतो, तोटा झाल्यानंतर भागीदारांना एक विशिष्ट प्रमाणामध्ये तोटा सहन करायचा असतो. त्यामुळे या भागीदारांची जी नोंद असते ती वेगळी ठेवावी लागते. म्हणून भागीदारी पद्धतीचे जे लेखे असतात त्याच्यामध्ये पुन्हा पुन्हा ठिकठिकाणी प्रत्येक भागीदाराचं स्वतंत्र खातं ठेवलं जातं आणि प्रत्येक भागीदाराचा स्वतंत्र हिशोब ठेवला जातो. मग हे हिशोब तुकड्या तुकड्याने होतात का? तर ह्या सगळ्या भागीदारांच्या नोंदी जिथे पूर्ण होतात त्या ठिकाणी जी पूर्ण झालेली संख्या असेल ती घेऊन त्या उद्योगाचे किंवा त्या व्यवसायाचे स्वतंत्र लेखे लिहिले जातात. त्याच्यापेक्षा थोडा वरचा टप्पा तो म्हणजे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी, खाजगी मर्यादित संस्था. या खाजगी मर्यादित संस्थेमध्ये आणि भागीदारीमध्ये प्रमुख फरक असा आहे की भागीदारीमध्ये नफा किंवा तोटा याची जी जबाबदारी असते ती भांडवलाच्या प्रमाणामध्ये असते.
खाजगी मर्यादित म्हणजे प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये मात्र ही कंपनी हीच एक व्यक्ती मानली जाते. त्यामुळे त्यामध्ये असलेले संचालक, जसे भागीदारी संस्थेमध्ये भागीदार असतात तसे खाजगी मर्यादित संस्थेमध्ये संचालक असतात. <clears throat> हे संचालक काही विशिष्ट प्रमाणामध्ये भांडवल आणत असतात, परंतु संचालकांची जबाबदारी म्हणजे देयता, विशेषतः जेव्हा तोटा होतो त्यावेळेस संचालकांची देयता ही एका रकमेपर्यंत मर्यादित असते. त्या पलीकडे जी देयता असेल त्यासाठी ती कंपनी म्हणजे ती संस्था म्हणजेच खाजगी मर्यादित संस्था ही जबाबदार असते. खाजगी मर्यादित संस्था ही स्वतंत्र व्यक्ती मानलेली असल्यामुळे या ठिकाणी जे काही लेखे ठेवले जातात किंवा या ठिकाणी जे काही अकाउंट्स लिहिले जातात ते थोडेसे वेगळ्या पद्धतीने लिहिले जातात. भागीदारी पद्धतीप्रमाणे इथे संचालकांची खाती असतात. प्रत्येक संचालकाची खाती त्या ठिकाणी दिलेली असतात. त्यांचं किती भांडवल आलं याची नोंद असते, त्यांनी किती उचल घेतली याची नोंद असते, त्यांनी काही कर्ज घेतलं का याची नोंद असते. पण त्या व्यतिरिक्त या खाजगी मर्यादित संस्थेचे स्वतंत्र लेखे ठेवले जातात. <clears throat> जेव्हा खाजगी मर्यादित संस्था स्वतंत्र लेखे ठेवते तेव्हा सगळ्या संचालकांचा मिळून एकत्र उल्लेख करून संचालकांचं भाग भांडवल असा त्याच्यामध्ये उल्लेख असतो. त्याच्यातून जेव्हा शेवटचे खाते तयार केले जातात, फायनल अकाउंट्स तयार केले जातात, त्यावेळी त्या कंपनीचं स्वतंत्र खातं तयार केलं जातं, त्यामध्ये मात्र संचालकांच्या नावाचा उल्लेख नसतो. आणि ह्यापेक्षा मोठा आकार असतो तो म्हणजे लिमिटेड कंपनी, ज्याला मर्यादित कंपनी असं म्हणतात. ही लिमिटेड कंपनी म्हणजे आत्ताच्या आपल्याकडे अस्तित्वात असलेल्या व्यवसायांमधला सगळ्यात मोठ्या आकारमानाचा भाग. म्हणजे बघा की लिमिटेड कंपनी जेव्हा स्थापन केली जाते त्यावेळी लिमिटेड कंपनी काही शेअर्स विकायला काढते आणि कित्येक लाख लोक ते शेअर्स विकत घेतात. आता खरं म्हटलं तर प्रत्येक शेअर होल्डर हा कंपनीचा मालक असतो आणि प्रत्येक शेअर होल्डर हा कंपनीचा भागीदार असतो. पण म्हणून भागीदारी पद्धतीमध्ये जसं 4-5 भागीदार, 8 भागीदार, 10 भागीदारांचे आपण खाते ठेवतो, तसे जर लिमिटेड कंपनीने ठेवायचे ठरवले तर तशी लक्षावधी खाती करावी लागतील. पण प्रत्यक्षात जे शेअर होल्डर्स असतात, ज्यांनी शेअर विकत घेतलेले असतात, हे जे सदस्य असतात त्या कंपनीचे, ते अगदी छोट्या प्रमाणावरचे सदस्य असतात. म्हणजे नियमाप्रमाणे काही रक्कम, जवळजवळ 40% रक्कम ही या कंपनीच्या संचालकांनी उभी केलेली असते. त्यामुळे मोठी रक्कम ही कंपनीच्या संचालकांची असते. त्या ठिकाणी सुद्धा लिमिटेड कंपनी सुद्धा एक स्वतंत्र व्यक्ती मानली जाते. म्हणजेच काय, तर लिमिटेड किंवा मर्यादित ह्याला का म्हणतात, तर त्या सगळ्या संचालकांची देयता, विशेषतः नुकसानामध्ये देयता ही मर्यादित असते आणि ही त्यांच्या स्वतःच्या होल्डिंग इतकी, म्हणजे ते स्वतः जेवढं भांडवल टाकतात तेवढीच असते. एखाद्या संचालकांनी 50 लाख रुपये जर कंपनीत टाकले असतील आणि कंपनी बुडाली तर त्या संचालकाची देयता ही 50 लाखापर्यंत मर्यादित असते, म्हणून त्याला म्हणतात मर्यादित. एखाद्या शेअर होल्डरकडे जर 10 रुपयाचा शेअर असेल तर कंपनी बुडल्यानंतर त्या शेअर होल्डरची देयता ही फक्त 10 रुपये असते. तर आता आपण बघूया की मर्यादित कंपनी म्हणजे लिमिटेड कंपनी आणि खाजगी मर्यादित कंपनी याच्यामध्ये नेमका काय फरक असतो. तर खाजगी मर्यादित कंपनीमध्ये संचालकांच्या संख्येला बंधन असतं आणि त्याचबरोबर या संपूर्ण संस्थेमध्ये भांडवल निर्माण करणारे जे संचालक असतात त्याच्या संख्येला मर्यादा असते. मात्र मर्यादित, ज्याला जॉईंट स्टॉक कंपनी म्हणतात किंवा मर्यादित लिमिटेड कंपनी असं म्हणतात, पब्लिक लिमिटेड कंपनी असं ज्याला म्हणतात, त्या कंपनीमध्ये किती लोकांनी भाग भांडवल घ्यावं टाकावं, किती लोकांनी आपल्या खिशातून पैसे टाकावेत याची मर्यादा नसते. ती मर्यादा जी असते ती शेअरच्या संख्येमध्ये असते. मात्र शेअरच्या संख्येची मर्यादा सुद्धा वाटेल तेवढी वाढवता येते. म्हणजे सुरुवातीला एखादी जर मर्यादित कंपनी 1 कोटी रुपयाचं भांडवल घेऊन उभी राहत असेल तर उद्या ह्या कंपनीला 10 कोटी, 50 कोटी, 100 कोटी, 200 कोटी, 500 कोटी पाहिजे तेवढ्या मर्यादेपर्यंत जाता येतं आणि तिथपर्यंत भाग भांडवल उभं करता येतं, तेवढे शेअर होल्डर्स निर्माण करता येतात आणि तेवढ्या शेअर होल्डर्सकडनं पैसे उभे करता येतात. खाजगी मर्यादित संस्थेचा आकार छोटा असतो, <clears throat> संचालकांची संख्या मर्यादित असते आणि त्यामुळे या मर्यादित स्वरूपामधला हा मध्यम आकाराचा असा व्यवसाय असतो. या पब्लिक लिमिटेड कंपन्यांमध्ये म्हणजेच मर्यादित कंपन्यांमध्ये जी देयता असते ती मात्र जेवढं भांडवल किंवा भाग भांडवल त्या व्यक्तीने अडकवलं असेल तेवढीच असते, म्हणून त्याला मर्यादित कंपनी असं म्हणतात. आणि ह्यापेक्षा वेगळ्या अशा आणखी दोन गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत लेखे लिहिण्याच्या दृष्टीने. त्यातली एक संस्था असते ही नॉन प्रॉफिट मेकिंग, म्हणजेच ना नफा तत्वावरती व्यवसाय करणारी. मग ना नफा म्हटल्यानंतर व्यवसाय हा शब्द योग्य आहे का? तर व्यवसाय अशा करता की तोटाही नाही, नफा नाही परंतु तोटाही नाही, म्हणून काही मूल्य आकारलं जातं आणि त्या सेवा देतात. परंतु ना नफा ना तोटा या तत्वावरती किंवा पुष्कळ वेळा सार्वजनिक कामाकरता अशा प्रकारच्या ज्या संस्था काम करत असतात त्या ठिकाणी त्या संस्थांना आपली देयता, आपले ऋणको, आपले धनको, आपले पुरवठादार, आपले ग्राहक वगैरे अशा प्रकारच्या कुठल्याही नोंदी ठेवण्याची गरज नसते. म्हणून त्यांची लेखे ठेवण्याची पद्धत ही सहसा एकनोंद पद्धतीने असते. आता एकनोंद पद्धत असं आपण जेव्हा पुन्हा पुन्हा म्हणतो तेव्हा आणखी एक गोष्ट लक्षात घेऊया की शासकीय लेखे जे असतात म्हणजे शासकीय कार्यालयांमध्ये जे लेखे ठेवले जातात त्या ठिकाणी सुद्धा एकनोंद पद्धतीने लेखे ठेवले जातात, बहुतांशी पद्धतीने. काही ठिकाणी हल्ली द्विनोंद पद्धतीने ठेवायला सुरुवात केलेली आहे. परंतु असं का? तर अगदी तुम्ही सहज म्हणून विचारलं तर तुम्हाला एखादा माणूस असं सांगेल की तिथे नफा तोट्याचा प्रश्न नाही. शासकीय व्यवसायामध्ये, शासकीय कार्यालयामध्ये नफ्या तोट्याचा प्रश्न नाही, कारण भांडवल निर्मिती नाही.
भांडवल निर्मिती नाही, भांडवलावरती किती पैसे मिळाले, ROI, return on investment, ही भानगड नाही. आणि नफा नाही, नफा नाही तोटा नाही, कारण तुमचं जेवढं पुढल्या वर्षाचं बजेट असेल, अंदाजपत्रक असेल, तेवढे पैसे शासन तुम्हाला देणार आहे. शासनाने दिलेलं हे काही भांडवल नव्हे आणि ते भांडवल वाढवून त्याच्यातनं नफा मिळवून तुम्हाला काही शासनाला जास्तीचे पैसे द्यायचे नसतात. त्यामुळे शासकीय कार्यालयामध्ये नफ्या तोट्याचा संबंध नसल्यामुळे सहसा एक नोंद पद्धतीने नोंदी ठेवल्या जातात. पण आपण नफ्या तोट्याबद्दल का बोलतो आहोत? अशा करता की हिशेबशास्त्र याचा आजच्या दृष्टीने आजच्या काळातला खरा अर्थ म्हणजे ताळेबंद. ताळेबंद तयार करण्याकरता तुम्हाला काही नोंदींची आवश्यकता असते. हा ताळेबंद काय करतो? हा ताळेबंद तुम्हाला तुमची मालमत्ता आणि तुमची देणी याची माहिती देत असतो. लक्षात घ्या की तुमची मालमत्ता आणि तुमची देणी या संख्या ह्या सारख्या असाव्या लागतात. म्हणजेच असं की तुमची खूप मोठी मालमत्ता आहे आणि देणी खूप कमी आहेत तर तुम्ही तुमचा विकास थांबवलाय असा त्याचा अर्थ होतो. आणि तुमची खूप देणी आहेत आणि मालमत्ता कमी आहे तर तुम्ही काही वेळा प्रगतीच्या दिशेने चाललाय असा अर्थ होतो, काही वेळा तुम्ही मोठ्या संकटात आहात असा अर्थ होतो. हे दोन्ही जेव्हा सारखे असतात तेव्हा तुमचा व्यवसाय उत्तम चाललेला आहे असा त्याचा अर्थ होत असतो. पण हा ताळेबंद करताना तुमची मालमत्ता म्हणून काय घ्यायचं, तर तुमची इमारत असेल, तुमची जमीन असेल, तुमच्या कारखान्यातलं यंत्रसामुग्री असेल, ही सगळी तुमची मालमत्ता आहे. या एवढंच नाही तर तुम्हाला काही लोकांकडनं पैसे येणं असतील ती तुमची मालमत्ता आहे, तुमचे बँकेमध्ये पैसे असतील ती तुमची मालमत्ता आहे, तुमचे फिक्स डिपॉझिट्स असतील ती तुमची मालमत्ता आहे, जेवढी काही येणी असतील ती सगळी तुमची मालमत्ता आहे. आणि त्याचबरोबर देणी, तर देण्यामध्ये काय असतं? देण्यामध्ये विशेषतः तुम्हाला पुरवठादारांना जे पैसे द्यायचे असतात त्यांना आपण देणी म्हणतो. ऋणको असतात तुमचे, त्यांनी तुमच्यावर ऋण केलेलं असतं. या ऋणकोंना जी देणी असतात ही तुमची देयता असते आणि ती देयता त्या ठिकाणी आपल्याला ताळेबंदामध्ये दिसत असते. त्याचबरोबर तुम्हाला काही गोष्टींची व्याज द्यावे लागतात, काही लोकांना डिव्हिडंड्स द्यावे लागतात, अनेक प्रकारचे खर्च कंपनीला करावे लागतात, ते पुढे करायचे असतात, भविष्यात करायचे असतात, ती आज तुमची देणी असतात, ती तुम्ही हिशोबात घेतली पाहिजे. पण हे सगळं करण्याकरता, ह्या टप्प्यावर येण्याकरता तुमच्याकडे आधी असलं पाहिजे ते म्हणजे नफा तोटा पत्रक. कारण नफा तोटा पत्रकातनं तुम्हाला जो निव्वळ नफा मिळतो त्या निव्वळ नफ्याच्या आधारावर तुमची मालमत्ता ठरते. आता निव्वळ नफा जर काढायचा असेल तर तुमचे वर्षभरामध्ये जे काय खर्च होतात, महिनाभरामध्ये जे काय खर्च होतात त्याची बेरीज वर्षाच्या शेवटी करता येते. या सगळ्या खर्चांची बेरीज केल्यानंतर ती ढोबळ नफ्यातनं वजा करावी लागते. आता हा ढोबळ नफा आला कुठून? जेव्हा आपण म्हणतो की ढोबळ नफ्यांमधनं सर्व किरकोळ खर्च वजा केले ज्याला इंग्रजीमध्ये रिकरिंग एक्सपेंडिचर असं म्हणतात, याला काड्यापेटीसारखे खर्च म्हणतात. की जशी काड्यापेटीची एक काडी ओढली की पुन्हा तिचा वापर करता येत नाही, तसे नफा तोटा पत्रकातले म्हणजेच प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमधले सगळे खर्च हे काड्यापेटीच्या काडीसारखे, म्हणजे एकदा केले की पुन्हा वसूल न करण्यासारखे असतात. म्हणून त्याला रिकरिंग एक्सपेंडिचर्स किंवा हे एकदा केल्यानंतर पुन्हा परत न येणारे खर्च असं म्हणतात. हे ढोबळ नफ्यांमधनं ते जर वजा केले तर तुम्हाला निव्वळ नफा मिळतो. मग हा ढोबळ नफा कुठून आला? ढोबळ नफा येतो व्यापारी खात्यातनं. म्हणजे व्यापारी खातं तयार केलं पाहिजे. व्यापारी खातं काय करतं की तुमचं वर्षभराची खरेदी आणि तुमची वर्षभराची विक्री याच्यामधला जो फरक आहे त्याला त्याच्यातनं जो नफा राहतो त्याला ढोबळ नफा असं म्हणतात. काही नाही, फक्त विक्रीची पूर्ण रक्कम आणि खरेदीची पूर्ण रक्कम हे याच्यातनं वजाबाकी केली की ढोबळ नफा मिळतो. पण एवढं करून चालेल का? कारण वर्षभरामध्ये तुम्ही जेव्हा खरेदी करता तेव्हा तुमच्या आधीचा काही माल शिल्लक असतो, म्हणून आरंभीची शिल्लक घ्यावी लागते. त्यानंतर तुम्हाला या वर्षीची खरेदी घ्यावी लागते आणि त्यानंतर तुमची जी विक्री झालेली असेल त्या विक्रीतनं काही माल परत आलेला असेल, त्याचे पैसे तुम्हाला परत द्यायचे असतील, म्हणून तोही त्याच्यातनं वजा करायला लागतो. अशा पद्धतीने एक खरेदीची रक्कम ठरते. इकडे विक्रीची पद्धत. विक्रीची पद्धत तुम्ही जेव्हा अवलंबता किंवा विक्रीची जेव्हा संख्या काढता तेव्हा मागच्या वर्षीचा काही स्टॉक तुमच्याकडे आहे तो आम्ही खरेदीमध्ये जसा गृहीत धरलेला आहे तसं विक्री झाल्यानंतर शिल्लक राहिलेला मालही घेतला पाहिजे. म्हणजे विक्री तुमची जी वर्षभराची झालेली आहे त्यामध्ये आणखी शिल्लक राहिलेला माल मिसळला पाहिजे, म्हणजे बेरीज केली पाहिजे. आणि हे झाल्यानंतर व्यापारी खातं तयार होतं. या व्यापारी खात्यामधला जो फरक असतो त्याच्यातनं मिळतो ढोबळ नफा. हा ढोबळ नफा जातो नफा तोटा पत्रकामध्ये. नफा तोटा पत्रकामध्ये सगळे काड्यापेटीसारखे म्हणजे रिकरिंग एक्सपेंडिचर सगळे सगळे खर्च जातात. त्याच्यातनं नफा तोटा पत्रकातनं ते सगळे खर्च वजा गेल्यानंतर ढोबळ नफ्यातनं गेल्यानंतर त्याच्यातनं तुमचा निव्वळ नफा निघतो. हा निव्वळ नफा पुढे तुम्हाला ताळेबंदाला टाकता येतो. म्हणजे व्यापारी खातं, नफा तोटा पत्रक आणि ताळेबंद तयार करणं हे द्विनोंद पद्धतीचं पहिलं उद्दिष्ट आहे, महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. पण आता आपण जेव्हा खरेदी आणि विक्री असं म्हणतो तेव्हा एखादा जर उत्पादक कारखाना असेल जिथे प्रोडक्शन होतं, मॅन्युफॅक्चरिंग होतं, त्या ठिकाणी कच्चा माल खरेदी केला जातो, त्याच्यावर प्रक्रिया केली जाते. म्हणजे इथे नुसती खरेदीची किंमत धरून चालणार नाही. मग या व्यापारी खात्याच्या आधी अशा उत्पादक कारखान्यांमध्ये सुरुवातीला एक खातं निर्माण करायला लागतं, त्याला म्हणतात उत्पादन खातं. या उत्पादन खात्यामध्ये तुमचा आलेला कच्चा माल, तो कच्चा माल आणण्याकरता झालेले सगळे खर्च याची पहिल्यांदा नोंद केली जाते, म्हणजे कच्च्या मालाची नेमकी किंमत मिळते. त्यानंतर या कच्च्या मालावर प्रक्रिया करण्याकरता येणारा खर्च, म्हणजे कच्च्या मालावर प्रक्रिया करून पक्का माल तयार करण्याकरता जे काय खर्च केले जातात ते सगळे खर्च झाल्यानंतर अर्धपक्का माल तयार होतो. त्यानंतर त्याच्यापुढे पॅकेजिंग, त्याच्यापुढे आणखी त्याचं फिनिशिंग, अमुक तमुक या सगळ्या गोष्टी करण्याकरता खर्च केला जातो. आणि मग या उत्पादन खात्यामध्ये तुम्ही आणलेला कच्चा माल हा विक्री जेव्हा करता तेव्हा त्याच्यातनं प्रक्रिया केल्यानंतर किती फरक शिल्लक राहतो याच्यातनं व्यापारी खातं तयार होतं.
म्हणजे उत्पादक कारखाना असेल तर तिथे व्यापारी खातं तयार करण्याकरता पहिल्यांदा उत्पादन खातं तयार करून उत्पादनातला ढोबळ नफा व्यापारी खात्याला टाकायला लागतो. मग उत्पादनातला ढोबळ नफा हा टप्पा पहिला, त्यानंतर व्यापारी खात्यातला ढोबळ नफा हा टप्पा दुसरा, त्यानंतर नफा तोटा पत्रकातून आलेला निव्वळ नफा हा टप्पा तिसरा, आणि त्यानंतर तो ताळेबंदामध्ये टाकल्यानंतर तुमच्या कारखान्याची, तुमच्या उद्योगाची, तुमच्या व्यवसायाची नेमकी परिस्थिती वर्षाच्या शेवटी काय होती हे तुमच्या लक्षात येतं. आणि ही नेमकी परिस्थिती जर लक्षात आली तर तुम्हाला काही नियोजन करता येतं. ही परिस्थिती काय दाखवते? मागच्या वर्षभरामध्ये तुम्ही कशावर किती खर्च केला, मागच्या वर्षभरामध्ये तुम्ही किती ग्राहक मिळवले, मागच्या वर्षभरामध्ये तुम्ही किती उत्पादन केलं, मागच्या वर्षभरामध्ये तुम्ही किती खरेदी केली, मागच्या वर्षभरामध्ये तुमच्या योजना काय होत्या, त्या पूर्ण झाल्या का, त्या का पूर्ण झाल्या नाही, कुठल्या गोष्टीवर जास्त खर्च झाले, कुठल्या गोष्टीवर कमी खर्च झाले, या सगळ्याचा हिशेब तुम्हाला वर्षाच्या शेवटी मिळवायचा असतो. यासाठी ही द्विनोंद पद्धती ठेवायची असते. मग मागच्या वर्षभरामध्ये जे काय घडलं त्याच्या आधारावर तुम्हाला पुढल्या वर्षाचं नियोजन करायचं असतं. त्यामुळे मागच्या वर्षाचा जर ताळेबंद तयार नसेल तर पुढल्या वर्षाचं नियोजन करता येणार नाही. पुढल्या वर्षाचं नियोजन हे नेहमी प्रगतीच्या दृष्टीने असतं. म्हणजे आपण मागच्या वर्षी काय टप्पा गाठला हे जर माहिती असेल तर पुढल्या वर्षीचं नियोजन करता येईल. म्हणजेच गेल्या वर्षीच्या झालेल्या सगळ्या चांगल्या गोष्टी, गेल्या वर्षी घडलेल्या चुका या पुन्हा पुढल्या वर्षी होऊ नयेत यासाठी आपण व्यापारी खातं, नफा तोटा पत्रक आणि ताळेबंद अशा तीन गोष्टी तयार करत असतो. आणि हे मात्र मोठ्या कंपन्यांना शक्य असतं. मित्रांनो लक्षात घ्या, छोट्या व्यापाऱ्याला हे सगळं करणं शक्य नसतं, आवश्यक नसतं. कारण छोट्या व्यापाऱ्याला हे स्वतः एकट्याला सगळं करायचं असतं आणि त्याच्या आवश्यकतेनुसार त्याला माहिती मिळत असते. पण जेव्हा मोठा व्यापार असतो, जेव्हा मोठा उद्योग असतो, ज्या ठिकाणी हजारो वस्तूंचं येणं जाणं असतं, हजारो वस्तूंचा सहभाग असतो, शेकडो कामगार असतात, प्रत्येक कामगाराचा वेगळा प्रश्न असतो, प्रत्येक कामगाराचा खर्च असतो, प्रत्येक गोष्टीचा खर्च जास्त असतो आणि या प्रत्येक खर्चावरती आणखी उपखर्च असतो. असं सगळं असताना, हे सगळे खर्च असताना जर एखाद्या माणसाने ठरवलं की मी एकटा हे सगळं लिहून द्यायचं शक्य होत नाही, म्हणून अशा मोठ्या उद्योगांना स्वतःचा वित्त विभाग निर्माण करावा लागतो, स्वतःचा लेखा विभाग तयार करावा लागतो आणि या लेखा विभागातली माणसं या सगळ्याच्या नोंदी ठेवत असतात. त्यामुळे एक नोंद पद्धतीमध्ये जसा एखादा व्यापारी स्वतःच्या स्मृतीने काही गोष्टी सांगू शकतो तसं मोठ्या उद्योगामध्ये करता येत नाही. त्यामुळे मोठ्या उद्योगाचे लेखे हे मोठ्या प्रमाणात लिहिले जातात आणि मोठ्या प्रमाणात लिहिल्या जाणाऱ्या लेख्यांमधला प्रत्येक टप्पा हा पुढल्या लेख्याच्या दृष्टीने मदत करणारा असतो. त्यामुळे प्रत्येक टप्पा हा अचूक झाला पाहिजे. जर पहिल्या टप्प्यावर चूक झाली तर शेवटच्या टप्प्याला चूक होणार आहे हे लक्षात घेऊन मोठ्या उद्योगामध्ये मोठे लेखे लिहिताना त्याची काळजी घेतली पाहिजे. सहसा परीक्षांमध्ये असा एक प्रश्न असतो की विविध प्रकारचे लेखे कसे लिहिले जातात किंवा लेखे लिहिण्याच्या विविध पद्धतींचं विवेचन करा.
किंवा व्यापाराचा किंवा व्यवसायाचा आकार जसा बदलत जातो त्या पद्धतीने लेखे लिहिण्यामध्ये काय बदल करावा लागतो, अशा पद्धतीचा साधारण एक प्रश्न असतो. आजचा हा कार्यक्रम म्हणजे तुम्हाला या प्रश्नाचं विवेचन करण्याकरता किंवा या प्रश्नाचं उत्तर लिहिण्याकरता उपयुक्त ठरेल अशी आशा आहे. मला खात्री आहे की आपण ह्या विषयाचा अभ्यास विशेषतः आपल्या मुक्त विद्यापीठाच्या पुस्तकांमधून तुम्ही जर हिशेबशास्त्राचा अभ्यास केला तर कुठल्याही आकाराच्या व्यवसायाचे लेखे तुम्ही अगदी सहज लिहू शकाल.